पुज्य सानेगुरुजी वाचनालयात मराठी गौरव दिन साजरा. शहादा प्रतिनिधी. येथील शहादा नगर परिषद संचलित पुज्य सानेगुरुजी वाचनालय मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले गेले आणि मागील वर्षीच अभिजात दर्जा प्राप्त झाला आहे. आपल्या मातृभाषेचा गौरव आणि कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार मराठी भाषा दिवस साजरा करण्यात येत असतो. या प्रसंगी विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गोविंद पाटील, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर विश्वासराव पाटील यांनी पुष्पमाला अर्पण केली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक दत्ता वाघ, प्राध्यापक रवींद्र पंड्यासर, शहादा नगर परिषदेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, ज्येष्ठ कवी अरुण राठोड, कवी रमेश महाले, इतिहास संशोधक साहित्यिक डॉक्टर पुष्कर शास्त्री, लेखक कवी बाबूलाल नाईक, प्राध्यापक आर टी पाटील, प्रकाश शेळके, प्राध्यापक यशवंत क्षीरसागर, किशोर पाटील, कांतीलाल पाटील उपस्थित होते. या गौरवदिनी ज्येष्ठ कवी अरुण राठोड आणि बालकवी रमेश महाले यांनी स्वलिखित कविता सादर केली. प्राध्यापक दत्ता वाघ, डॉक्टर पुष्कर शास्त्री यांनी मराठीचा गौरवशाली इतिहास आणि वाटचाल, कुसुमाग्रज यांच्या आठवणी उपस्थितांच्या समोर मांडल्या. मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत व्यक्तिमत्व घडवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहावे. वाचनालयातील वाचक गोविंद खेडकर, अनिल कापुरे आणि श्रेया जयस्वाल यांनीही मराठी भाषा संवर्धनासाठी प्रयत्नशील राहू असे मनोगतातून व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर विश्वासराव पाटील यांनी मराठी भाषेचे महत्त्व आणि मराठीतून संवाद हा केला पाहिजे, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, मराठी भाषेचे संवर्धन झाले पाहिजे आणि ते युवक करतील असा आशावाद व्यक्त केला. तसेच दोन दिवसांपूर्वी घेण्यात आलेल्या सामान्य बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेत यशस्वी विद्यार्थी तसेच सहभाग नोंदवणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना सहभाग प्रमाणपत्र आणि यशस्वी विद्यार्थ्यांना ग्रंथ आणि पेन भेट ग्रंथभेट बो गोपाल खेडकर सर यांच्यातर्फे देऊन गौरवण्यात आले. साधारण पन्नास विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. यावेळी ग्रंथ प्रदर्शनही मांडण्यात आले होते. या प्रसंगी वाचनालयाचे नियमित वाचक वर्ग आणि अभ्यासू वर्गाचे विद्यार्थी उपस्थित होते. प्राध्यापक आर टी पाटील सरांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सौ सुवर्णा जगताप मॅडम यांनी केले, तर ग्रंथपाल चेतन गांगुर्डे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी किशोर पाटील, शोहेब शेख अनवर आणि अहमद पिंजारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी स्पर्धा परीक्षेचे अभ्यासू विद्यार्थी, वाचक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.